नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. शिवसेनेचे राज्यव्यापी आंदोलन. काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करण्याच्या वक्तव्यावर महिला आघाडीचे राज्यव्यापी आंदोलन. काँग्रेसचे नेते व माजी मंत्री सुनील केदार यांनी मुख्यमंत्री लाडकी योजना बहीण बंद करावी या केलेल्या वक्तव्याच्या विरोधात पालघर जिल्हा शिवसेनेच्या वतीने पालघर येथील काँग्रेस कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन केले.
काँग्रेस पक्षाचं करायचं काय? सुनील केदारचं करायचं काय?
काँग्रेस पक्ष सावत्र भाऊ, काँग्रेस पक्ष सावत्र भाऊ.